स्वागत आहे तुमचं आपल्या डोके लढवा आणि कोडे सोडवा या मराठी चॅनलवरती. लोक खाण्यासाठी विकत घेतात, पण ते कधीही त्याला खात नाहीत. पिण्यासाठी घेतात, पण कधीही त्याला पित नाहीत. ओळखा पाहू मी कोण? ताट, चमचा, ग्लास. वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी असते. काही काम कागद नाही, पेन नाही, सांगा माझे नाव. ओळखा पाहू मी कोण? चष्मा. अशीच नवनवीन कोडी सोडवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.